सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 27 मेच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता मुद्दाम सावनीने सागरला मुंग्यांची औषध हे दिलेली असते आणि आता सागर ते पाणी पिल्याच्या नंतर आता त्याला गुंगी येत असते. आता इकडे मुक्तासुद्धा आलेली असते आणि तिला दरवाजा उघडा दिसतो. तेव्हा आता मुक्ता म्हणते की दरवाजा कोणी उघडा ठेवलेला आहे असं म्हणून आता मुक्ता ही आत शिरते. आता तेवढ्यात आता सावनी ही सागरला गुंगी येत असल्यामुळे सागरला काही सुचतच नाही. तर आता सावनी सागरवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करीत असते. आता तिथे मुक्ता येते आणि ती सावनीला ढकलून देते आणि तिला म्हणते की मुद्दामच नको ते तू हवं ते मला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे, पण मला तुझं नाटक चांगल्याने माहिती आहे, पण तू सागरवरचा माझा विश्वास हा डगमगू शकत नाही आणि माझा सागरवर पुरेपूर विश्वास आहे आणि मला माहिती आहे की सागर हा कधीच असं करू शकत नाही, असं म्हणून ती सनकन सावनीच्या कानाखाली वाजवते आणि तिला आपल्या घरातून हाकलून देते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता चांगलंच आता मुक्ताने सावनीच्या कानाखाली सनकन वाजवून तिची चांगलीच बेइज्जती केलेली असते. आता इकडे सावनीवरचा आता मुक्ता सावनीला आता सागरवरचा विश्वास हा सावनीला तिने दाखवलेला असतो. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा प्रेमाची गोष्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.